नमस्कार मित्रांनो, जय एकविरा. पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आमच्या चॅनलवर. आणि आज वटपौर्णिमा, तर चला बघूया वटपौर्णिमेची पूजा काय असते आणि मम्मीने इकडं काय काय काढलंय ते बघूया. हे बघा, मम्मीने इथं सगळं व- पूजेचं साहित्य काढलंय आणि याच्यात फळं घेतलीत. बघा, मस्त असा ताट सजवलाय आणि हा त्याच्यावर असा ठेवायचा. चला, आणि इकडं मम्मी पण तयारी करते. आता मम्मीची तयारी झाली का मग निघू आणि डायरेक्ट आता वडाजवळ चाललो आम्ही, निघलोय. बघू माझे करावं काय दिलंय बोजा. ती पण तयारी झाली. आई चल, तर मामीसाची पण तयारी झाली. चला
रामदादा आहे.
मामी चल.
बाबा खुर्चीवर बसा, खुर्चीवर.
चला पटापट.
हॅलो, चाललो आम्ही.
आता तिथं जाम बायका भेटते. चला, मी इथं थोडंसं फोटो काढलं आणि आता चाललो पुढं. बघूया आता कुठं जाता, इथं जातात का तिकडं जातात. लो वाडाजवळ चाले. आय दमली, एवढं लांब येऊन दमली आय.
हाय आयुष्य तर आयलो, पुढच्याला जगला वाचला येता या ना होते नाही.
या आय काय पण बोलालो.
मग
मग काय, मग तर जाम बायका दिसतात, बघूया.
मग बघ जाता जाऊ होते जा.
आलो आता इथं, बघू.
तो पट्टा एकाचा.
बोलवतो बोलवतो.
हाय, माझी छत्री कशाला घेतलीस तुम्ही? हा, कशाला घेतलीस? ओवा काय
बाजूला चल हो इकडं.
<laughs> रेड नाही ती, रेड कलर आहे का तो? कुठला कलर आहे? पिंक आहे काय? तू ड्रेस घातलाय तो पिंक आहे. यो पिंक आहे काय? कुठला आहे तो? ब्ल्यू आहे, ब्ल्यू. ग्रीन नाही, ब्ल्यू.
आता मला इथं आधी माहिती नाही, मला तरी काच करले वाऱ्याच्या फांद्यात वारा सांगितलं आधी दोन दिवस एक नंबर काम झाला.
ब्लू ब्लू.
फिरायला बारा मिनिट लागता. कुठं आहे? काय ठेवलं?
बाबा.
याला लागतात ना फांद्या म्हणून बोलले.
ती तो तोंडात धरणीचा पडलेला. थांब, तुला आंबा देतो. नको मग थांब, माझी
बोलली ती एक पोरं नारळ.
आणि मग ते खायचं ना, देवच आहे तो. गोल गोल वर वर फिरवतोस रे.
जवळ ठेव दीदी, आपण पूजा करून होऊ दे.
तर पूजा करताना बघा. हे गप. आता I S I बनायला <laughs> काकू.
हा काय ग
आया कुठं आहे? मधल्या आया आया तिथं आहे वाटत.
ती बघ, ये इथं होईल आता. ये इथं.
आमू मावशी कधी आलीस?
त्या दिवशी आलो.
बरेच काय?
बरे.
मामा पण आलाय.
नाही.
चोर भेटला, चोर चोर. कितना घेतलास ने? ने ने
हा भाऊ का इथे.
आरती नाही केली
फुला फुला बाबा जराशी निघत
साडी निपली,
साडी माकली माझी.
साडी मागली.
साडी मागू दे का?
एक साडी मागली तर राहू दे गे, धुवू आपण.
अश्विनी घे फेऱ्या मारायला द्वारा तू द्वारा तुझा घेत नाही.
आई पूजा करते ना.
चला चला.
अगं मग तयार नको करू काय?
मला आता तयारी करते जा बोलते.
मावशे, अ मावशी, मावशे, अ प्रमिला मावशी, आहे का लक्ष?
अगं मग तयार कर. माझी पहिला टाइम नाही मग बोललो मग जाऊ दे. हा नाही लक्ष.
डेंजर काम घरी केलं असतं तर बरा झाला असता.
चला चला.
चला चला हो.
कुठं चालल्या? चला चला.
वर पूजाला चाललो.
काकींची वेणी घेतली बघा.
गाणं तरी बोला तुम्ही.
कसला तुला येत असं तू बोल. येते का तुला?
चला गसा
ए
काय माहित मम्मी काय पाय माकला काय?
पाय माकले.
आयाने पण केले सुरुवात. आया नीट चालू चिखल आहे, परशील बिरशील. आय सांभाळून.
आईचं पाय मग मी
आय तू का लायलीस?
घे बाय तिथला आलू बाकास बी का घे.
ए तू का लायलीस? पायल का लायलीस?
पायल ते आलू बाकास घे. तो बघ घे लाल लाल घे. आत्यानी मानलं आपले करत नाही वर आता नाही.
हे बाय चालल्या वहिनी सगळी चालल्या बाय चालल्या.
घे तुम्ही इकडे करा मग तुम्ही पुरायला आवाज पण दिला आम्हाला.
तुम्ही सोबत उद्या
आले असते आहो लाईव्ह आहे.
याला बांध ना, धर याला बांध.
काकू पण आली.
हा सही
काको परशील बिरशील नीट चिखल आहे. हे सगळ्यांचे नांगताय.
ए तिथे भान ना सोनं तिथे पाय द्या सगळा कोचून निघाव तुम्ही.
निघू दे.
नाही तू पाणी काय शिकतो परत चिकोल हो काय.
मी काय बघ लागला
हा गाणं बोल गाणं बोल वचर बोल.
तुला जर का इथं पाय सरक नाही. काल सकाळी कशा सिमेंट टाकायचाच तू ते गाणं म्हणे तर पाय उचलला नाही, लवचिंग लावलाय.
साडे मिटली पण पाय नाही मिटलं तुझं. माझं पाय किती मिटलं बघ बरोबर.
लक्षात येत नाही.
हा दीदी कामाला गेली काय?
ए माझा एक फोटो काढ त्यांच्यावर. ए आता आई आईला असून बोललो असेल ते आईला असून याच्यात
येऊ दे येऊ दे.
गाणं टाक मग त्याचे.
तिथं मुजी टाकू.
हे आधी आम्ही देश मिळतो ना काय. हाय आदिती, आम्ही आता वटपौर्णिमेला आलो.
ए उचलू नका.
आम्ही आता पाया पडतो.
आई त्यांना सांगा उचलू नका.
ते शब्द नको घ्या आम्ही
काही नाही वय, पडाल पडाल.
आली असेल मी वरडता. ए आईला गुंडाळीच बस सोनू.
चाललो होता देवलात.
कोण बोलतो? साडीचा जाम वास.
हा
बाय तू तिकडं हो.
हो मी नाही तिथं.
मी जाईन
काय
जोरात नाही मांडा जायचं.
काय मी पण नाही गारा म्हणला मग पण मानलं ना पासवाला बघ.
उधर खतरा है, फिर से नहीं जाने. चल
चला गणपतीच्या मंदिरात.
भाव्या बा भाव्या, ए भाव्या, हा ए तू सकाळी शाळेत गेलतीस ना?
एक खातर बकर
चल बाय.
घुंगून आता येला आता बघ घुंगून आवाज येते बोलू तरी आपण आस्ती बोलली तरी जोरात.
तोडली ती आज पिंपळाची.
मग तू टाइमपास कसं
टाइमपास कसला करते.
काय पण बोल.
हाय.
ए हिराबाई हा जय.
त्याला जाऊ दे. भूक लागली तुला?
लाईट गेली तिथं परत मी आता
बाय बाय इकडं बाय.
आई बोलले मला जमलं तर ये नेवाला ह्याला बसलो होतो. एक वाजला बाई. मी बोलते काय नाही वाजलं का म्हणून ती केस आली अमृता तिला दोनच्या गाडीत जावंच आहे.
बाय इकडं इकडं अशी.
त्यांचं घेतले त्यावर देतो.
दे दे माझा पण घे.
अश्विन तू घेतो घेतो गप्प घे.
थांब इकडं. थांबा हो. वरती लावलं आकाशाला.
मग काय
का
हाईत घे तू, थांब तू घे पहिले.
चला जाऊ चला.
ते आवडून एक ठेवले
आई.
मांडला.
वाटतं कोणाची
आईची ये आई पाना नाही.
तिकडून पूजा बिजा करून आता चाललो घरी. भुका लागल्या काय?
जाम भुका लागली.
काय गो मामे, भुका लागल्या?
ताण लागली पाण्याची.
<laughs> चला घरी जाऊ चला.
नाही तायबायला काय दिलं?
तायबाईला काय काय केला दिला.
नुसती यांना नेलं
आई कधी द्या तिकडे
आणि इथं जाम पूजा करून त्यांना काय केली बिली सासलीन जाम बघा.
तुळशीला पाणी घालायचं गाय गेली बघ उदबत्ती नाव तरी परसादला रिक्षा घेऊन मारला म्हणून.
चला
घे तिच्या हातात परत.
आता आधी ते अजून चालत आलो सोबत.
असते घालून मम्मीची खरेदी.
नाही काय आंबू मावशीची वाटी हो, आंबू मावशीला घाई झाली म्हणून मामीकडे दिली. <laughs> आता घरी आल्यावर तुळशीला पाणी घालते आणि मग वटपौर्णिमेची पूजा संपली. चला आता पप्पाच्या पाया पड, मग झाला. हम्म, आशीर्वाद देस. <laughs>
काय देवा आशीर्वाद.
झाला आता व्हिडिओ एंड.